मित्रांनो, जवळपास 40 मिनिटं आलेत आणि आम्ही अजून हॉटेलच शोधतोय. अजून तर काय भेटलेलं नाहीये. आता चाललेलो आहे. आता आम्ही उभे श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज सातारा यांच्या मूर्तीसमोर. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. सकाळचे 11 वाजले असतील आणि मला आला होता सागरदादाचा कॉल. ॲक्च्युली काय आहे, त्याच्या कामानिमित्त आम्ही साताऱ्याच्या दिशेने चाललेलो आहे. आता सध्या तर मी गाडीत आहे आणि पुढं गेल्यावर एक्झॅक्ट लोकेशन काय असणार आहे ते तो सांगतो बोलतो. सागरदादाचं नेहमीच असं असतं, कधीच एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ते सांगत नाही. आता मला फक्त म्हणलं की चल सोबत, आपलं एक छोटंसं काम आहे, लगेच यायचंय. आता आम्ही चाललेलो आहे साताऱ्याच्या दिशेने, तर बघूया आता पुढे काय नियोजन होते ते. चला तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे शिरवळ सिटी क्रॉस करून, पारगाव खंडाळा वगैरे क्रॉस करून मी आता खंबाटकी घाटाच्या दिशेने चाललेलो आहे. ॲक्च्युली काय आहे की आता इथून घाट चालू झालेला आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. तर हा रोड जो येतो तो शिरवळ सिटीच्या बाजूने आलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे खंबाटकी घाटाच्या दिशेने. आता समोर हा जो डोंगर दिसतोय तर हा खंबाटकी घाट. आता काय आले, थंडीचे दिवस आहेत, धुकं वगैरे पण पसरलेले आहे, त्यामुळे हा घाट एवढा क्लिअर दिसत नाहीये. चला तर मग या घाटातले नजारे तुमच्यासोबत शेअर करतो. मित्रांनो, खंबाटकी घाट क्रॉस करून आता आम्ही पुढे साताऱ्याच्या दिशेने चाललो आणि पुढे आल्यानंतर सागरदादाने आम्हाला सांगितलं की आता आपल्याला जायचंय साताऱ्याला. आता साताऱ्यामध्ये काय काम आहे ते मला पण माहिती नाही, तर आम्ही चाललेलो आहे साताऱ्याला. पण जाता आता काय झालं, ही ऊसाची गाडी मला या ठिकाणी दिसली, तर म्हणलो की तुम्हाला दाखवावं. आता ऊस तोडणी वगैरे चालू आहे तिकडं, तुम्ही बघू शकता ऊस तोडणी चालू आहे आणि इथं या ठिकाणी ऊस वगैरे भरून या गाड्या आता कारखान्यावर जातील. मी आता आलेलो आहे साताऱ्यामध्ये आणि काय होतं की इथे ना शिवाजी महाराजांची राजमुद्रा या ठिकाणी मला दिसली, त्यामुळे मी थांबलो 2 मिनिटं, महाराजांना मानवंदना केली आणि म्हणलो की इथला सीन, इथला नजारा तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता काय आलंय, दुपारचे 1:30 वाजले असतील आणि आम्ही फिरतोय रस्त्याने. आता काय आले, भूक पण लागलेली, हॉटेलच्या शोधात आहे. आता आपण इथं लोकल नाहीये, त्यामुळे एवढं काय माहिती नाहीये. तर आता राजवाड्यामध्ये, म्हणजे राजवाडा चौक जो आहे साताऱ्यामधला, तर तिथं आपण विचारलेलं, तर त्यांनी आपल्याला सांगितलंय की असंच लेफ्ट साईडने पुढे जा, तिथं तुम्हाला एक हॉटेल भेटेल. तर आता काय झालं, आम्ही पुढे गेलो होतो आणि ते हॉटेल आम्हाला सापडलं, परंतु काय आलं की आमच्या मित्रांना नॉनव्हेज खायचं होतं आणि तिथं नॉनव्हेज अवेलेबल नव्हतं. तर आता आम्ही परत राजवाड्याच्या दिशेने चाललेलो आहे. आता तिथं जाऊन बघणार आहे कुठं व्हेज आणि नॉनव्हेज हॉटेल आम्हाला भेटेल. चला तर मग, ऊन पण आता लागायला लागले. मित्रांनो, जवळपास 40 मिनिटं आलेत आणि आम्ही अजून हॉटेलच शोधतोय, अजून तर काय भेटलेलं नाहीये. आता चाललेलो आहे आम्ही मेन चौकात आहे आता आणि आम्हाला एकाने सांगितलं की इथं मोठं हॉटेल आहे, चला तर मग आता बघूया. मित्रांनो, आता काय जेवण वगैरे झालंय आणि मी आता येऊन थांबलोय राजवाड्यापाशी. आता काय झालं तर म्हणजे गाडी लावायला इथं जागा नव्हती, मोठी गाडी आणलेली, तर आम्ही गाडी लावली आहे एका ग्राउंडवरती. आता तिथून हॉटेलच्या शोधात आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. आता काय झालं की आम्हाला बहुतांशी रस्त्याच्या कडेने स्नॅक्स सेंटरच दिसले. आता आम्हाला व्हेज नॉन व्हेज खायचं होतं, त्यामुळे काय आलं की हॉटेलच्या शोधात आम्ही इकडे तिकडे हिंडत होतो, परंतु आम्हाला इथली काय एवढी माहिती नव्हती, त्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला हॉटेल शोधायला. जवळपास पाऊण तास लागला असेल किंवा एक तास बी लागला असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं. तर आत्ता मी आहे राजवाड्यापाशी आणि इथून तुम्हाला मी राजवाड्याचे दृश्य दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या व्हिडिओमध्ये हा साताऱ्याचा राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याच्या समोरूनच आता आम्ही फिरतोय. जेवायला खरं सांगतो मित्रांनो, खूप वेळ गेला हॉटेल शोधण्यासाठी, त्यामुळे खूप चाललो आम्ही, जवळपास पाऊण एक तास चाललो असेल. आणि म्हणजे राजवाड्याच्याच आजूबाजूने फिरत होतो आम्ही, इकडे तिकडे हॉटेल शोधत होतो, परंतु माहिती नसल्यामुळे काय झालं की आम्हाला भरपूर फिरावं लागलं. आणि बहुतांश हॉटेल्स व्हेज होती, आम्हाला नॉनव्हेज खायचं होतं, त्यामुळे खूप फिरावं लागलं. बघू शकता की हा साताऱ्यातला राजवाडा आहे आणि त्या राजवाड्याच्या कडेने आत्ता मी ही शूटिंग काढतोय. मित्रांनो, आत्ता आम्ही उभे श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज सातारा यांच्या मूर्तीसमोर. ॲक्च्युली काय आहे, आम्ही आत्ता राजवाडा चौकात आहे आणि मेन चौकातच प्रतापसिंह महाराजांची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. आता प्रतापसिंह महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचेच वंशज आहेत. श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांना वंदना करून आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गाडीच्या दिशेने. आता काय आलंय, राजवाडा क्रॉस करून आम्ही चाललेलो आहे त्या ग्राउंडच्या दिशेने, तिथं आम्ही आमची गाडी लावलेली. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे ग्राउंडवरती आणि आम्ही इथं गाडी लावली होती, तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता इथं गाडी लावलेली आहे आम्ही. आणि काय झालं तर पार्किंगची कुठे सोय नव्हती, त्यामुळे इथं गाडी लावून आम्ही चालत राजवाड्याच्या दिशेने गेलतो. तर आता आलेलो आहे मित्रांनो गाडीपाशी आणि आता डायरेक्ट घराच्या दिशेने प्रवास चालू करणार आहे. जेवण वगैरे पण भरपूर झालंय. जेवण झाल्यानंतर लगेचच चालायला सुरुवात केलं, त्यामुळे थोडंसं असा पण ठीक आहे. चला, सातारा शहर क्रॉस करून आता आम्ही केळवड्याच्या दिशेने चाललेलो आहे. आता आमचं काम उरकलेलं आहे आणि आमचा घराच्या दिशेने प्रवास चालू झाला. चला तर आता आम्ही आलेलो आहे आणेवाडी टोल नाक्यापाशी. आता आणेवाडीचा टोल नाका क्रॉस करून आम्ही पुण्याच्या बाजूला आमच्या गावाला केळवड्याला जाईल.
संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता माझा जेवणाचा टायमिंग झाला. आता आईचा कॉल आलेला, मी सध्या घराजवळच आहे आणि आता मी जेवणासाठी घरात आहे. आता काय मित्रांनो की आज सातारा शहरात गेलो होतो, तर जेवणासाठी आज तिथे खरंच खूप पायपीट झाली. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.